हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना वटपौर्णिमेचा दिवस आहे. सकाळी सगळा आपला स्वयंपाक झाला, पुरणपोळी वगैरे बनवली आणि व्हिडिओ काही घेतला नाही कारण माझी ना तब्येत आज ठीक नाही. थोडं रात्रीपासून ताप सर्दी झाल्या, त्यामुळे व्हिडिओ काही घेतला नाही. चला म्हटलं आता थोडा व्हिडिओ घेऊया, कारण खूप दिवस झाले या दिवसाची वाट बघते आणि आजच मला व्हिडिओ घ्यायला काही जमले जमलं नाही. म्हटलं चला जमेल थोडा व्हिडिओ घेऊया. आणि आजचं लुक माझा असा आहे. तर मस्त अशी ही साडी नेसली आम्ही. तर माझा आजचं लुक कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग आता आम्ही पूजा करायला निघालो आहे, तर चला तुम्ही पण माझ्यासोबत आणि बघूया. ह्यावर्षी बंगालमध्ये माझी पहिली वटपौर्णिमा आहे, तर कसं आहे काय आणि बघूया कुठं आहे. जास्त लांब नाही म्हणतात माझ्या मैत्रिणी, तर बघूया जाऊया. करा ब्लॉग कंटिन्यू. आणि चला आता जाऊया आपण पूजा करायला. फौजा आहेत घरात कुणालजवळ, अर्णव आपला स्कूलला गेला आणि इथं पूजेला मी ताट घेतलंय. आणि आता इथं मी वडाची पूजा करायला निघाली होती. तर आता मी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला, बटाट्याची भाजी, पापड, भात, आमटी सगळं बनवलं होतं. आणि मस्त दूध, धागा, हळदी कुंकू सगळं आता साहित्य आपलं घेतले आणि मी निघाली होती. चला तर जाऊया आपण पूजा करायला. आणि आता इथं आम्ही वडाच्या झाडाजवळ आलो. जास्त काही लांब नव्हतं, आमच्या क्वार्टरपासून थोड्याच अंतरावर होतं. तर चला आता आम्ही तिघीजणी आलो होतो, तर तिघी कसं पूजा करणार, त्यामुळे आम्ही पहिल्यांदा मी पूजा केली, परत त्या दोघी ताईंनी पूजा केली. तर अशा प्रकारे आम्ही वडाची पूजा केली होती आणि छान वाटलं.
हा का?
आणि बंगालमध्ये आल्यानंतर ना हा माझा पहिला सण होता वट वटपौर्णिमेचा, तर खूप छान वाटतं.
हा. मग अशी कशी पूजा केली तिने? तेच ना.
तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. आणि वटपौर्णिमेचा सण आहे ना तो मला खूप आवडतो, कारण मी माझ्या फौजींसाठी देवा देवाला काही ना काही तर मागते. जसं पहिल्या फेऱ्यामध्ये मी फौजींना दीर्घ आयुष्य मागितलं, त्यां दुसऱ्या फेऱ्यामध्ये त्यांना यश मिळून दे, तिसऱ्या आयुष्यामध्ये त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहून दे, चौथ्या चौथ्या फेऱ्यामध्ये फौजींचं आणि माझं एक नातं एकदम घट्ट असून दे, असे सात फेरे मागितले आणि सात फेऱ्यामध्ये फौजींसाठी काही ना काहीतरी मागितलंच. तर आजची पूजा पण ना खूप महत्त्वाची आहे आणि खूप म्हणजे छान आहे. त्यामुळे आपण आपल्या हजबंडसाठी ही पूजा केली पाहिजे. तर खूप आवडीने आणि खूप मनापासून मी वटपौर्णिमा साजरी करते. प्रत्येक वर्षी मला एवढा उत्साह असतो ना वटपौर्णिमेची, भरपूर अशी तयारी पण करते मी. आणि आमच्या सर्वांची ना आता इथं पूजा करून झाली. त्याच्यानंतर ह्या ताईंच्या इकडं आपलं म्हणजे ओटी भरतात ना ते प्रथा आहे. आमच्या इकडं फक्त गळ्यामध्ये काळे मणी बांधतात, पण इथं काही काळे मणी मिळाले नाही, त्यामुळे मी बांधले नाही. आमच्या इकडं वटी वगैरे भरत नाहीत. तर खूप छान वाटते, प्रत्येकांचं वेगवेगळे असतात रीतिरिवाज. आणि फौजमध्ये हेच एक गोष्ट आहे की सगळ्यांना आपलं कळतं की कुणाच्या इथं कोणते रीतिरिवाज आहेत. आणि मस्त वाटतं. ह्या ताईंनी ना वटीला घालण्यासाठी छोटे छोटे मोदक बनवले होते आणि हरभऱ्याची डाळ. तर आता इथं चला सगळ्यांची आमची पूजा झाली आणि आम्ही आता घरी आलोय.
ताईच्या पाया पडायचं राहिलं.
राहू दे.
ते आणि चला त्याच्यानंतर आता आम्ही घरी आलो होतो. आता जाऊन जेवण करतो. आमच्या इकडं पूजा करून आल्यानंतर उपवास सोडला जातो. फौजी पण वाट बघत होते, फौजी पण अजून जेवायचे आहेत. आणि बाहेर खूप कडक ऊन होतं, कारण आम्ही दुपारच्या वेळी गेलो होतो, त्यामुळे भरपूर अशी गरमी होती बाहेर. तर छान वाटते पूजा वगैरे झाली.
आणि चला आता मस्त पूजा वगैरे झाली आणि छान वाटलं. आणि जास्त जवळ म्हणजे लांब नव्हतं, जवळच होते. दोन वाजले आता, दोन वाजले तर जेवण करून घेतो. तर चला बघूया आता ह्याच्यानंतरचं रुटीन काय काय आहे. फौजी पण थांबल्यात, अजून जेवायचे. चला आता सर्वजण जेवण घेतो. अर्णव गेलाय स्कूलला. आता ना सगळं चेंज केलं, जेवण केलं, कारण खूप वेळ झाला होता आणि माझी पण तब्येत खराब आहे आणि कुणाला पण आता ताप यायला लागलाय. तर फौजी म्हणतायत चला हॉस्पिटलला जाऊन येऊया. परवा आम्ही बाहेर गेलतो ना, तेव्हा बाहेर थंड वगैरे पण खाल्लं आणि मूवी बघताना ए सी वगैरे पण होता, त्यामुळे सगळे आजारी पडलो असेल. फौजींना पण थोडं वाटतंय सर्दी कणकणी. तर आता सगळेजण चाललो हॉस्पिटलला. तर चला तुम्ही पण. आणि अर्णव अजून स्कूलमधनं आला नाही, करा ब्लॉग कंटिन्यू. काय पाहिजे हो? चला तर जाऊया. आणि हॉस्पिटल आहे दिवसभर ना ओपन असतंय, त्यामुळं फौजी म्हटले आता जाऊया. आणि आता अडीच वाजलेत, अर्णव आपला चारला येतोय. आणि आज वटपौर्णिमेचा सण आहे, पण ना कोणताही असं उत्साह नाही, कारण खूप असं कणकण्यासारखं झाले अंगात. सकाळी स्वयंपाक फक्त केला, त्याच्यानंतर औषध खाल्लं, थोडा वेळ आराम केला आणि आता पूजा वगैरे करून आलो. छान आता जेवण झाले, औषध घेऊन येतो. औषध खाल्ल्याशिवाय ना छान वाटणारच नाही. तर चला हेल्मेट हो, चला.
आणि आता ना माझी तब्येत थोडी जास्तच खराब झाली होती, तर फौजी म्हटले चला आपण इमर्जन्सीमध्ये दाखवून येऊया. डॉक्टर तर दिवसभर असतात, पण त्यांचं टायमिंग असेल. आता आम्ही इमर्जन्सीमध्ये गेलो दाखवण्यासाठी, कारण मला बिलकुलच ठीक वाटत नव्हतं, एवढं पेकळ्यासारखं झालं आणि ताप पण आला, सर्दी, डोकं दुखत होतं. तर फौजी म्हटले आता माझ्याकडे टाईम आहे, दुपारी चला जाऊया. संध्याकाळी परत फौजींना ड्युटीला जायचं होतं. चला तर आता हॉस्पिटलजवळ आपण पोहोचलो आहे. जास्त काही लांब नव्हतं, जवळच होतं. कुणाला पण म्हटलं दाखवून येऊया. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू.
काय नाही होत दीपा, झालं.
आणि इथं ना आम्ही डॉक्टरना दाखवलं, त्याच्यानंतर त्यांनी मला इंजेक्शन वगैरे घ्यायला सांगितलं, कारण माझी तब्येत ना खूपच खराब झाली होती. कालपासूनच थोडं वाटत होतं, पण थोडं नाही का हाय कमी आहे, येईल कमी येईल कमी असं करत करत थोडं जास्तच झालं आज. आता इथं आम्ही औषध वगैरे घ्यायला आलो आहे आणि औषध काही आतमध्ये मिळाली, काही बाहेरून घ्यायची होती. तर चला आता इथं आलो होतो बाहेर मेडिकलमध्ये औषध घ्यायला. कोणाला पण औषध घ्यायची होती.
तर आता चला सर्वांचे औषध वगैरे घेऊन जातो. फौजींना पण थोडंसं सर्दी झाली आहे, सर्वांनाच झालं, कारण बाहेर ना आम्ही परवा गेलो होतो अर्णवच्या बड्डेच्या दिवसात दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ पण मी अजून अपलोड नाही केला. तेव्हा आम्ही मूवी बघायला गेलो आणि त्यात तिथं ना मूवी बघताना जो ए सी वगैरे लावला होता ना तो ए सी एवढा थंड होता ना, जसं की जम्मूमध्ये आम्ही थंडीच्या दिवसात राहतो ना अशा प्रकारे, त्यामुळे आम्ही सगळेजण आजारी पडलोय.
आणि चला आता संध्याकाळचे ना साडेपाच वाजले. आता थोडीशी तब्येत ठीक वाटता. इंजेक्शन दिल्यानंतर ना मी आराम केला एक दोन तास आणि संध्याकाळचं आता बाकीची कामं आवरायचे. थोडंसं आता बरं वाटते, पण कुणालचा अजून ताप नाही कमी आला. कुणाला आता झोपलाय परत, त्याला मी झोपवलाय. माझे अजून भांडे घासायचे आहेत, भरपूर असे काम आहे. सगळ्या घरात पसारा पडलाय, कारण नवीन कपडे वगैरे मी आज घातले होते ना तर सगळं. तर चला आता मी पटपट आवरते आणि त्याच्यानंतर बघते बाकीचं काय काय. स्वयंपाक तर जास्त काय नाही करायचा, कारण स्वयंपाक सकाळी पुरणपोळी बनवलेलं भरपूर शिल्लक आहे आणि आज फौजी पण जेवायला नाहीत, त्यामुळे स्वयंपाक नाही जास्त. तर आता घरातलं सगळं आवरतो, सगळीकडे पसारा आहे आणि माहीत नाही अचानकच एवढी तब्येत खराब झाली आहे ना की अंगात असं ताकदच नाही असं झाले. तर चला होईल तसं करते, पहिल्यांदा भांडी क्लीन करून घेते. कुणाल झोपलाय, सगळीकडे किती पसारा. मी पण इथं झोपलेली, माझ्या साईडला इथं माझी नवीन साडी, खूप असा पसारा आहे. आणि हा नैवेद्य आहे, तर हा ना मी गायला देते. आपल्या घरातल्या देवाचं ठेवला होता नैवेद्य.
आणि आता हा सगळा नैवेद्य आहे ना एखाद्या कॅरी बॅगमध्ये ठेवते. उद्या सकाळी आपले दूधवाले भैया आले की त्यांना देते. त्या ताईने वटीला डाळ वगैरे दिली होती ना, ती पण मी इथं गाईलाच देईन सगळं, कारण हा नैवेद्य आहे असं मात्र करून चालणार नाही. कचऱ्यामध्ये फेकायला तर बिलकुलच चांगलं नाही, कारण ते देवाचं आहे, तर आपण त्याला गायला वगैरे देऊ शकतो.
गरमी ना खूप म्हणजे खूपच वाढल्या, त्यामुळं आज ना फौजींनी फॅन विकत आणलाय नवीन, कारण खूप म्हणजे खूप रात्रीची ना झोपच होत नाही, एवढी गरमी आहे इथं. आणि ही गरमी ना नोव्हेंबरपर्यंतचा म्हणजे नोव्हेंबरपर्यंत असणार आहे. तर फौजी म्हटले फॅनची गरज आहे. एक फॅन आहे टेबल आणि वरती फॅन आहे ना त्याचं वारं एकदम गरम गरमच येतंय, तर तो फॅन बंदच आहे आणि हा आज नवीन फॅन खरेदी केलाय. तर मला वाट मी म्हटलं वटपौर्णिमा आहे तर मला वटपौर्णिमेचं गिफ्ट छान दिलं, कारण घरामध्ये ना दिवसभर एवढी गरमी होते की काही सुचतच नाही काय करायचं. आणि छान आहे ह्याचं वारं ना, कुणाला आपला छान झोपलाय. तर चला आता मला बाकीचा पसारा आवरायचा आहे, कपडे सगळीकडे पडल्यात. तुम्हाला एकदा फॅन दाखवते. आणि छान आहे फॅन, एकदम मस्त आहे, वारं पण आहे, एकदम गार येते.
आणि फौजींनी ना म्हणजे रात्री अर्णव कुणालला म्हणजे सर्वांनाच आम्हाला झोपच नाही लागली, तर फौजींनी तो त्रास बघितला तर लगेच आज ते फॅन घेऊन आले. मी म्हणत होते ठीक आहे चालले तोपर्यंत चालून दे, जर वाटलीच आपल्याला गरज तर घेऊया. पण आज ना अचानक बिना सांगताच ते फॅन घेऊन आले. त्यांना जास्त त्रास झालेला सहन होत नाही, म्हणजे मला असून दे, अर्णव कुणालला असून दे किंवा घरच्यांना सगळ्यांना, त्यांना असं जास्त त्रास होत असेल ना ते जास्त विचार करत नाहीत. जे गरज पडते ना वस्तू ते लगेचच घेऊन येतात. तर मी म्हणत होते चला अजून थोड्या दिवस चालूया, लागली गरज तर आपण घेऊया. पण काही नाही, फौजींनी शेवटी फॅन आणलाच. चला ठीक आहे, कारण आता अर्णवचं स्कूल पण सुरू झालंय ना, तर त्याची झोप नाही झाली तर सकाळी उठायला पण अवघड. मला पण सकाळी लवकर उठावं लागतं त्याचा टिफिन वगैरे बनवायला. मग वे रात्रीचं झोप नाही झाली ना व्यवस्थित की मग सकाळ सकाळी उठताना पण नको नको वाटतंय. तर आता इथं बघा माझं मेकअपचं साहित्य आहे ना, जे आज मी वटपौर्णिमेला जाताना घातलेलं ते सगळं आता व्यवस्थित ठेवतो. आणि जेव्हा मी आली ना पूजा करून तेव्हा मला काही सुचतच नव्हतं मी साहित्य कुठं ठेवलं आहे काय, कारण एवढं मला कणकणी अंगामध्ये आली होती ना, सगळीकडे मी फेकून दिलं होतं, जिथं म्हणजे पडलंय तिथंच पडलंय सगळं. आणि आता हे सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे, कारण बारीक सारीक अशा भरपूर गोष्टी असतात, परत आपल्याला तयार व्हायचं असतं ना तेव्हा मग सापडत नाहीत. तर म्हटलं चला आता व्यवस्थित ठेवूया. थोडं आवरलं होतं. कुणाल माझा एका साईडला झोपलाय, कुणालची तब्येत आज ठीक नाही, माझी थोडी ठीक झाली पण कुणालची जास्तच बिघडली. बघूया आता संध्याकाळी परत कुणालला आपल्या हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. आणि चला आता माझं बाकीचं मेकअपचं वगैरे साहित्य सगळं ठेवून झालं. त्याच्यानंतर म्हटलं लगेच कपडे वगैरे फोल्ड करून घेऊया. इथं बघा कुणाल एका साईडला झोपलाय. आता संध्याकाळचे सहा वाजले होते, पण त्याला ताप असल्यामुळे ना त्याला सारखी झोप येत होती. म्हटलं चला आराम करून दे, औषध वगैरे पण पाजलं होतं. आणि आजचा व्हिडिओ थोडासा चांगला पण आणि थोडासा वाईट पण म्हणा, कारण आज वटपौर्णिमेचा दिवस आणि अचानक सगळ्यांची तब्येत पण खराब झाली.
खूप वाईट वाटलं, कारण नको वाटतं ना आजारी पडायला नको वाटतं. त्यातल्या त्यात मुलं आजारी पडली तर मला जास्तच टेन्शन येतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि आजचा माझा वटपौर्णिमेचा लुक कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर बाय बाय.